चला चला लाडक्या बहिणींनो, लाडक्या बहिणींसाठी खूप मोठी अशी अपडेट आलेली आहे. तुम्ही पाहू शकता की लाडकी बहीण योजना सात जून. तुम्ही या व्हिडिओला जर क्लिक केला असेल तर फक्त लाडक्या बहिणींनो तुमची चार ते पाच मिनिटं या तुमचा महत्त्वाचा टाईम चार ते पाच मिनिटं फक्त या व्हिडिओला द्या. तुमच्या लाडक्या बहिणीविषयी कोणतीही शंका राहणार नाही, कोणतीही तुम्हाला निरशंका राहणार नाही, काहीच राहणार नाही, तुमचा प्रश्नच राहणार नाही की काय काय अपडेट आहे लाडक्या बहिणीविषयी. एकत्र अपडेट मी या व्हिडिओमध्ये एकाच व्हिडिओमध्ये तुम्हाला कव्हर करणार आहे. लाडक्या बहिणींनो तुम्हाला तीन हजार रुपये आले, बऱ्याच महिलांना तीन हजार रुपये आले, पंधराशे रुपये आले, किती आले, कोणत्या तारखेला आले ते देखील सांगणार आहे. बऱ्याच महिलांना या ठिकाणी पैसे आले. लाडक्या बहिणींनो तुम्हाला टेन्शन घ्यायची काही गरज नाही. मेचा हप्ता सर्वांना वाटप, आत्ताच तीन हजार रुपये आले, दोन हप्ते एकत्रितरित्या मेचा आणि जूनचा हप्ता एकत्रितरित्या आलेला आहे. लाडक्या बहिणींनो तुम्हाला खूप मोठी अशी अपडेट आहे की लाडक्या बहिणीविषयी. आणि आदिती तटकरे मॅडम यांनी सुद्धा एक ट्विट केलेलं आहे, ते ट्विट देखील मी तुम्हाला या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. महिलांना पैसे आले, मेचा हप्ता आला सर्वांनाच, तीन हजार रुपये आत्ताच आले. सा सात मे सात जूनची ही अपडेट आहे. लाडक्या बहिणींनो तुम्हाला अपडेट शेवटपर्यंत बघायची आहे. अपडेट जाणून घेण्यापूर्वी तुम्ही जर चॅनलला नवीन असाल तर चॅनलला लवकरात लवकर सबस्क्राईब करा. बऱ्याच महिलांनो लाईक व्हिडिओ पाहत आहेत परंतु सबस्क्राईब नाही करत. लाडक्या बहिणींनो लाडक्या बहिणीविषयी कोणती अपडेट पाहिजे असेल, कोणती अपडेट सर्वात अगोदर तुम्हाला लाडक्या बहिणीविषयी कळायची असेल तर लवकरात लवकर तुम्ही या चॅनलला नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि अपडेट पहा. अपडेट महत्त्वाचे आहे तुमच्यासाठी. आता पहा, मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेच्या लाभार्थी महिलांना मे महिन्याचा हप्ता वितरण सुरू झाल्याची माहिती व माहिती महिला व बालविकास मंत्री आदिती तटकरे मॅडम यांनी सांगितली आहे. मे महिन्याचा हप्ता कधी मिळणार याची अधिकृत लाडक्या बहिणींना सॉरी लाडक्या बहिणींना याची प्र प्रतीक्षा लागलेली आहे. आता पहा लाडक्या बहिणींनो, आदिती तटकरे मॅडम यांनी ट्विट केलेलं आहे, ते ट्विट देखील मी तुम्हाला या व्हिडिओमध्ये स्क्रीनशॉट मारलेला आहे, ते देखील मी तुम्हाला या व्हिडिओमध्ये दाखवणार आहे. आणि कधी पडणार आहेत पैसे हे देखील त्यांनी सांगितलेले आहे, ट्विट कधी केलेले हे देखील मी तुम्हाला सांगितलेलं सांगणार आहे. आणि पंधराशे रुपये मिळणार, तीन हजार रुपये मिळणार का एकवीसशे रुपये मिळणार, काय होणार आणि किती तारखेला मिळणार हे देखील मी समज हे देखील मी तुम्हाला या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. परंतु तुम्ही चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या आणि या व्हिडिओला शंभर लाईक्स आलीच पाहिजे. लाडक्या बहिणींनो शंभर लाईक्स करा, शंभर लाईक्स झालेच पाहिजे आणि लवकरात लवकर सबस्क्राईब करून घ्या. आता अपडेट पहा, अपडेट अशी आहे की पाहू शकता तुमच्यासमोर अपडेट आहे. आता लाडक्या बहिणींच्या खात्यात मे महिन्याचा मे महिन्याची रक्कम जमा करण्यास सुरुवात सुरुवात केल्याची माहिती आदिती तटकरे यांनी दिली आहे. आदिती तटकरे मॅडम यांनी अपडेट दिलेली आहे की मे महिन्याचे पैसे त्यांच्या अकाउंटवरती पंधराशे रुपये टाकायला सुरुवात केलेली आहे असं त्यांनी ट्विट केलेले आहे. या संदर्भातील माहिती आदिती तटकरे यांनी त्यांच्या सोशल मीडियावर मीडियाच्या अकाउंटवरती दिलेली आहे. त्यांनी एक ट्विट केलेले आहे, ते ट्विट देखील मी तुम्हाला दाखवणार आहे की मॅडमनी काय काय म्हटलेलं आहे ते ते देखील आपण समोर पाहणार आहोत. आदिती तटकरे यांनी सोशल मीडियावर एक पोस्ट, लाडक्या बहिणींना मे महिन्याचा सन्मान निधी वितरण सुरू, मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेतील सर्व पात्र लाभार्थी मे मे महिन्याचा सन्मान निधी वितरण करण्यास आज सुरुवात झालेली आहे आणि येत्या अठ्ठेचाळीस तासांमध्ये तुमच्या अकाउंटवरती पैसे येतील. कोणते कोणते येतील? जून आणि मे महिन्याचे पैसे एकत्रितरित्या येणार आहे. तीन हजार रुपये तीन हजार रुपये येतील. जरी तीन आज नाही आले, जून महिन्याच्या जरी तारखेला एक दोन दिवस लेट झाला, परंतु मे महिन्याचे तर पैसे कुठे जाणारच नाहीत. मे महिन्याचे तर तुम्हाला शंभर टक्के येत्या अठ्ठेचाळीस तासामध्ये, येत्या दोन दिवसांमध्ये तुमच्या अकाउंटवरती भेटणार आहे, त्याबाबत काहीही शंका नाही. आणि आदिती तटकरे मॅडमनी एक ट्विट केले आहे, ते ट्विट देखील आपण पाहणार आहोत. तुम्ही तोपर्यंत हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, शेवटी मी तुम्हाला ट्विट दाखवणार आहे. आता पहा, महायुती सरकारचा दृढ निश्चय माननीय मुख्यमंत्री श्री देवेंद्रजी फडणवीस साहेब, माननीय मुख्यमंत्री उपमुख्यमंत्री श्री देवेंद्रजी फडणवीस साहेब आणि माननीय उपमुख्यमंत्री श्री एकनाथजी शिंदे साहेब, माननीय उपमुख्यमंत्री श्री अजितदादा पवार यांचे सातत्यपूर्व मार्गदर्शक व महाराष्ट्रातील लाडक्या बहिणींचा दृढ निश्चय व दृढ निश्चय या बळावर मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेची दर महिन्याला दर महिन्याला वाटप करणार वाटपास सुरुवात झालेली आहे. तुम्ही पाहू शकता, यापुढे अशीच सुरू राहणार आहे ही योजना, असाच विश्वास राहू द्या तुमचा सरकारवरती. परंतु पहा, आता सर्वात महत्त्वाचे अपडेट आहे लाडक्या बहिणींनो तुम्हाला. पहा पहा आता मी तुम्हाला सांगितलं होतं की आदित्य तटकरे मॅडम यांनी ट्विट केलेलं आहे त्यांच्या सोशल मीडियावरती. असं आदित्य तटकरे मॅडमचं ट्विट आहे आणि मी काही ट्विट एडिट वगैरे नाही केलेलं, त्यांनी स्वतः केलेलं आहे. तुम्ही पाहू शकता की आदित्य तटकरे मॅडमचे ट्विट आहे, लाडक्या बहिणींना मे महिन्याचा सन्मान निधी निधीचे वितरण सुरू. आता त्यांनी स्वतः म्हटलेलं आहे, सन्मान निधीचे वितरण त्यांनी स्वतः त्यांच्या अकाउंटवरती ट्विटवरती केलेलं आहे की मे महिन्याचे सुरू केलेले आहेत. तुम्हीच पहा, हे आहे आदित्य तटकरे मॅडम यांचं ट्विट. आता तुम्ही पाहू शकता की मे महिन्याचा त्यांनी स्वतः लिहिलेलं आहे, लाडक्या बहिणींना मे महिन्याचा सन्मान निधी वितरण सुरू सुरू देव आहे. पहा, आता सुरू झालेलं आहे मे महिन्याचे पंधराशे रुपये तर शंभर टक्के आहे, खात्रीने तुमच्या अकाउंटवरती येणार आहेत. परंतु आता पहा, मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेतील योजनेतील सर्व पात्र लाडक्या बहिणींना मे महिन्याचा निधी वितरण करण्यात आजपासून सुरुवात झालेली आहे. आता मे महिन्याचे पैसे आजपासून तुमच्या अकाउंटवरती येणार आहेत आणि हे कधी केलेले आहे तुम्ही पाहू शकता. मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेतील सर्व पात्र लाभार्थी मे महिन्याचा सन्मान निधी वितरणास आजपासून सुरुवात झालेली आहे. महायुती सरकारचा दृढ निश्चय माननीय मुख्यमंत्री श्री देवेंद्रजी फडणवीस, माननीय श्री सर्व अजितदादा पवार आणि माननीय श्री शिंदे साहेब यांनी सात वा आदित्य तटकरे मॅडमनी असं ट्विट केलं होतं की सात पी एम जून चार दोन हजार पंचवीस, चार जूनला हे ट्विट केलेलं आहे आणि लवकरात लवकर पैसे तुमच्या अकाउंटवरती टाकले जातील मे महिन्याचे. येत्या अठ्ठेचाळीस तासामध्ये लाडक्या बहिणींनो पैसे येऊन जातील. बऱ्याच महिलांना पैसे आलेले नाहीत मे महिन्याचे, ते देखील येऊन जातील. जून महिन्याचे पैसे देखील येऊन जातील आणि एप्रिल महिन्याचे जर आले नसतील ते देखील येऊन जातील. लाडक्या बहिणींनो तुम्हाला टेन्शन घ्यायची काही गरज नाही. तुमच्या अकाउंटवरती जर आधीचे हप्ते आले असतील तर हे देखील येऊन जातील. आता पुढील अपडेट अशी आहे, पाहू शकता तुम्ही. पुढील अपडेट आदिती तटकरे मॅडम यांनी काय म्हटलं आहे. मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेच्या लाभार्थी महिलांना दर महिन्याला पंधराशे रुपये दिले जातात, यात काही शंका नाही. दर महिन्याला देतात, एक दोन दिवस लेट होत असेल पण पैसे शंभर टक्के लाडक्या बहिणींना पंधराशे रुपये दिले जातात. लाडक्या बहिणींना एप्रिल महिन्याचा हप्त्याची रक्कम सात मे रोजी देण्यात आली होती. त्यानंतर मे महिन्याची रक्कम कधी मिळणार याकडे सर्व सर्वांचे लक्ष लागलेले आहे. अकराव्या हप्त्याचा रकमेसह लाडक्या बहिणींना यो-, योजने, लाडक्या बहिणींना योजना सुरू झाल्यापासून सोळा हजार रुपये, साडेसोळा हजार रुपये मिळाले आहेत. अकराव्या हप-, हप्त्याला धरून, आ, दहा हप्त्याला धरून किंवा अकरा, हा दहा हप्त्याला धरून. आता तुम्हाला पैसे दोन महिन्याचे आता रक्कम एकत्रितरित्या सरकार टाकणार आहे. जून महिन्याचे आणि मे महिन्याचे पैसे एकत्रितरित्या तुमच्या अकाउंटवरती येणार आहेत. लाडक्या बहिणीवर तुम्हाला टेन्शन घ्यायची काही गरज नाही, टेन्शन घेऊ नका, शंभर टक्के पैसे तुमच्या अकाउंटवरती येऊन जातील. आता पहा, या महिन्यात महिलांना मिळणार केवळ पाचशे रुपये. आता कोणत्या महिलांना पाचशे रुपये मिळणार, कोणत्या महिलांना एकवीसशे रुपये मिळणार आणि कोणत्या महिलांना तीन हजार रुपये मिळणार हे देखील मी तुम्हाला सांगणार आहे. आता पहा, आता लाडक्या बहिणींना सरकारकडून आता बहिणींना सरकार, अ, योजनेनुसार पंधराशे रुपये दिले, अ, देत, मात्र ज्या महिलांना शेतकरी पी एम किसान सन्मान निधी योजना आणि, अ, नमो किसान नमो शेतकरी सन्मान निधी योजना लाभ घेतलेल्या त्यांना मुख्यमंत्री लाडकी बहीण योजनेचे पाचशे रुपयेच भेटणार आहेत. म्हणजे सरळ सरळ मी तुम्हाला सांगतो की आता पहा, पुढील सरळ सरळ सांगणार आहे मी समजून, पण कंप्लीट करू द्या मला. अ, पाचशे रुपये रक्कम दिली जाते. मे महिन्याच्या हप्त्याला अकरा, अ, मे महिन्याच्या हप्त्यासह अकरा हप्त्याची रक्कम, अ, महिलांना मिळालेली आहे. आता पहा, सर्वात महत्त्वाची अपडेट अशी आहे की लाडक्या बहिणींनो मी तुम्हाला सांगत आहे. आता सर्व अपडेट एकत्रितरित्या मी तुम्हाला समजून सांगतो. पहा, आता अपडेट अशी आहे की कोणत्या महिलांना पाचशे रुपये मिळणार. आता सर सोपी अपडेट आहे अशी आहे की ज्या महिलांनी लाडक्या बहिणींनी अतिरिक्त दुसऱ्या कोणत्याही योजनेचे हजार रुपये जरी घेतले असतील तर या लाडक्या बहिणींना लाडक्या बहिणी योजनेचे तुम्हाला पाचशे रुपयेच भेटणार आहेत. अशी अशी अपडेट आहे. आणि तीन हजार रुपये कोणाला भेटणार? तीन हजार रुपये अशा लाडक्या बहिणींना भेटणार आहे. एप्रिल महिन्याचे पैसे आणि मे महिन्याचे पैसे एकत्रितरित्या तुम्हाला तीन हजार रुपये भेटणार आहे. तीन हजार रुपये अशा लाडक्या बहिणींना भेटणार आहे. एकवीसशे रुपये कोणाला भेटणार आहेत? तर एकवीसशे रुपये कोणालाच भेटणार आहेत. लाडक्या बहिणींना तुम्हाला काळजीपूर्वक लक्ष द्यायचे. अर्थसंकल्पामध्ये अजितदादा पवार यांनी सांगितलं होतं की पैसे भेटणार आहे, परंतु एकवीसशे रुपये तुम्हाला आता सध्या तर काही त्यांचा निर्णय झालेला नाही, यात काही वाढ आत्ताच होणार नाही. परंतु तुमचे पैसे मे आणि, अ, जून महिन्याचे पैसे एकत्रित येऊ शकतात. दोन हजार रुपये असे तीन हजार रुपये तुमच्या अकाउंटवरती दोन हप्त्याचे मिळून पडू शकतात, याबाबत काही शंका नाही. लाडक्या बहिणीविषयी खूप मोठी अशी अपडेट मी तुम्हाला कळवली आहे. लाडक्या बहिणींनो, फक्त तुम्ही चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत बघितला असेल अशी मी अपेक्षा करतो. परंतु आपल्याला या चॅनलवरती लवकरात लवकर हजार के सबस्क्रायबर कंप्लीट करायचे आहेत. हजार के लवकरात लवकर लाडक्या बहिणींनो कंप्लीट करा. हजार के कंप्लीट झाल्यावरती मी एक तुम्हाला गिफ्ट देखील ठेवलेलं आहे. गिफ्ट असा आहे की साडी, साडी पैठणी साडी मी गिफ्ट करणार आहे. जरी तुम्हाला साडी आवडत नसेल, पाहिजे नसेल, काही जरी तुमचं वैयक्तिक कारण असेल तर मी तुम्हाला त्या साडीचे पैसे देणार आहे. पैसे अशा लकी विनरला देणार आहे. फक्त तुम्ही या चॅनलला सबस्क्राईब केलं पाहिजे आणि एक चांगलीशी कमेंट केली पाहिजे की पैसे आले यस किंवा नो. काहीही तुमच्या मनावर दादा आम्हाला ठिकाणी ही व्हिडिओ आवडला असं काहीही कमेंट करा आणि या व्हिडिओला लाईक करा. शंभर लाईक तर आलेच पाहिजे. शंभर लाईक लवकरात लवकर लाडक्या लाडक्या बहिणींनो शंभर लाईक्स आलेच पाहिजे. लवकरात लवकर लाईक ठोका. आणि हा व्हिडिओ आवडला असेल तर बऱ्याच माता भगिनींकडे या व्हिडिओची गरज आहे, बऱ्याच माता भगिनींना हा व्हिडिओ पोहोचला पाहिजे. जर तुम्ही चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा आणि हा व्हिडिओ लवकरात लवकर खूप माता भगिनींपुढं शेअर झाला पाहिजे. लवकरात लवकर तर ला लाडक्या बहिणींनो शेअर करा. खूप मोठी अशी मी अपडेट तुम्हाला सांगितलेली आहे. चला तर मग भेटूया नवीन अपडेटसोबत, तोपर्यंत धन्यवाद.